जसे बोलणे वागणे ठेव वृत्ती, क्रियेविन व्यर्थ वाचाळता अंती. करतच नाही, नुसतं बोलतच जातो. देव मला काय विचारायचंय? हो, विचारा ना. आठ दिवस कशाला सांगितले पहिलं? एक नंबर गुण खाण्यामधला होतो. नमस्कार माझा तया सद्गुरुला. जसे बोलणे वागणे ठेव वृत्ती, क्रियेविन व्यर्थ वाचाळता अंती. म्हणजे तुम्ही आधी करा, तुम्ही आधी स्वच्छ व्हा, तुम्ही आधी ख्रिस्ती व्हा. वधस्तंभ मी घेतला स्कंद देशी, टिळक म्हणतात. वधस्तंभ स्कंदी खांद्यावर, मी स्कंदी म्हणजे खांद्यावर वधस्तंभ घेतलो. वधस्तंभ स्कंदी घेतला मी स्कंदी, खिळोनी तया घेतले आपणाशी. त्या वधस्तंभावर ख्रिस्ताला नाही, मी स्वतः खिळून घेतलो. पुन्हा उठला तो ख्रिस्त मीच आहे. आता त्या ख्रिस्ताला शोधू नका, तो ख्रिस्त मी आहे. स्वच्छ व्हा, ख्रिस्तासारखे व्हा, ख्रिस्तासारखे दिसणारे व्हा, ख्रिस्तासारखी प्रार्थना करा, ख्रिस्तासारखे वस्त्र घाला, ख्रिस्तासारखे केस ठेवा, ख्रिस्तासारखा मायाळूपणा तुमच्या नसा नसामध्ये झाला पाहिजे. म्हणजे तुम्ही खरे ख्रिस्तीचे आहात. जय जय ख्रिस्ता तुझा रे, जय जय देवा तुझा रे, जय जय बाप्पा तुझा रे, ओ जय जय ख्रिस्ता तुझा रे, जय जय ख्रिस्ता तुझा रे. बोला बोला ख्रिस्त महाराज की. आपल्या स्वतःचा त्याग केला पाहिजे बरं का. आणि म्हणून या ठिकाणी कुछ पाना है तो कुछ खोना पडता है. माझं म्हणणं लक्षात आलं का? कुछ कोणत्या गोष्टी पाहिजे असतील तर काही गोष्टी आपल्या सुटल्या पाहिजे. एका मुलाचा बाप रेल्वेत कामाला होता. ते हे बदलायचं, सांधा बदलायचा, रेल्वेच्या जे पटरी असते ना त्याचे सांधा बदलायचं ते काम. मग मुलाने एक डब्बा आणला, आठ दहा वर्षात. जय जय देवा तुझा रे, जय जय ख्रिस्ता तुझा रे, ओ जय जय ख्रिस्ता तुझा रे, जय जय ख्रिस्ता तुझा. बोला. बोला ख्रिस्त महाराज की.
त्याग जी आहे ना, त्याग, ही त्याग बघा दैवी सामर्थ्याची अलौकिक संपत्ती आहे. ती संपत्ती आमच्याकडे नाही. एखाद्या वेळेस एखादा भुकेला माणूस आपल्या दारात येतो आणि हे देखील देव पाहत असतो, म्हणून आपल्या टोपल्यातली भाकर त्याला दिली तर तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होतो. हे तत्व आम्हाला ख्रिस्ताने शिकवलेले आहे. मग हे पाळलं तर देवाची आज्ञा पाळल्यासारखं होतं. येशू ख्रिस्त अख्खा जो आहे तो स्वर्गात आला. तिथं काय झालं? स्वर्गामध्ये स्वर्गाचा त्याग त्याने केला. येशू ख्रिस्त जगाचा आला, त्याला घर नव्हतं, घराचा त्याग केला, त्याला घर नव्हतं. येशू ख्रिस्ताला चर्चचा एक कर भरायचा होता. येशू ख्रिस्ताने माशाच्या तोंडातनं दोन नाणी आणली, पण त्याला खिसाच नव्हता जग्याला. येशू ख्रिस्ताला एकच झगा होता, दोन झगे नव्हते. येशू ख्रिस्तासाठी शिंगरू आणलं लोकांनी जाऊन, तेही लोकांचं होतं, येशू ख्रिस्ताचं नव्हतं ते. येशू ख्रिस्त म्हणला सगळ्यांना पोटभर जेवायला घालल, मला भाकरी द्या. पाच भाकरी आणि दोन मासे तिथं आले. ती येशू ख्रिस्ताचे नव्हते, लोकांचे होते. येशू ख्रिस्ताची कबर तयार केली होती, ती कबर ते त्याची नव्हती, एका श्रीमंत सावकाराची ती कबर होती. होतं का त्याचं काय जगात? काय होतं? तो आता उद्या या ठिकाणी प्रभुभोजन आहे. प्रभुभोजनाची स्थापना करण्यासाठी त्यांनी लोकांची माडी मागून घेतली आणि त्या मा-, माडीवर स्वतःच प्रभुभोजनाचा अर्थ लोकांना सांगितला. ती माडी कुणाची होती? त्याची नव्हती. येशू ख्रिस्त गाईच्या गोठ्यात जन्माला आला. कुणाचा होता तो गोठा? त्याचा स्वतःचा होता का? स्वतःचा नव्हता. कायच नव्हतं त्याचं. आलं का लक्षात? काय नव्हतं त्याचं.